महाराष्ट्रात महाराष्ट्र हा एकोणीसशे साठला संयुक्त महाराष्ट्र मुंबईसह करण्यात आला. आमचंही म्हणणं तेच आहे की एकोणीसशे साठच्या अगोदर जे लोक या महाराष्ट्रामध्ये पूर्वीपासून राहत आहे, मग ते कुठलेही असो, त्यांनाच हा महाराष्ट्राचा रहिवासी दाखला मिळावा. आणि हीच मागणी आम्ही, कारण आम्ही कलेक्टरांकडे गेलो, कलेक्टर आम्हाला दाद देत नाही, डोमेसाईलच लागू करतात. आज रिक्षामध्ये सुद्धा जेव्हा आपण परमिट काढायला जातो त्या ठिकाणी सुद्धा डोमेसाईल मागितला जातो. म्हणजे एक अतिक्रमण ठरून केलं चाल जात आहे. आणि आमचे जे नेते या ठिकाणी आहेत, आम्ही ज्यांना लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देत आहोत, ते साप सपशेल याकडे कानाडोळा करत आहे. त्यांना माहीत नाही आहे की भविष्यामध्ये याच्या याच्यामुळं काय होऊ शकतं. तर माझी म्हणजे आम्ही सर्वजण हाच विषय आज मनोज दादा जरांगे पाटलांपाशी उपस्थित करणार आहोत आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेणार आहोत की आम्ही हा पुढचा लढा कसा लढावा. कारण मनोज जरांगे पाटलांनी आज भारतामध्ये म्हणजे जगभरात एक एक आदर्श घालून दिलेला आहे की कशा प्रकारे आपण आपले प्रॉब्लेम्स जे असतात ते सॉल्व्ह करू शकतो. म्हणून आज त्या ठिकाणी आम्ही एक आमच्या लाडक्या नेत्याला, लाडक्या संघर्ष योद्ध्या यांना भेटायला चाललेलो आहोत. नक्कीच त्यांच्याकडून आम्ही मार्गदर्शन घेऊ आणि काय आमची चर्चा झाली, काय आमचं बोलणं झालं आणि कुठल्या प्रकारे त्यांनी आम्हाला लढ लढण्यासाठी आम्हाला एक गाईडलाईन केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगू. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.